नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आहे रुपाली आणि आपल्या Rupali Style या मराठी युट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुमच्या सगळ्यांची मनापासून खूप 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 धन्यवाद देते, आभार मानते, कारण तुम्ही खूप छान सपोर्ट दिलात आपल्या चॅनलला, खूप छान प्रेम दिलत, खूप भरपूर व्ह्यूज आलेत, खूप छान व्हिडिओ चालले आणि त्याच्यामुळेच आणि तुमच्या या प्रेमामुळेच आपला चॅनल वेळेत मॉनिटाईज झाला आणि त्यामुळेच आज मी हे व्हिडिओ बनवतेय. तर खरंच खूप खूप thank you, मनापासून धन्यवाद. तर आणि तुम्ही आजचा थंबनेल बघितलाच असेल की आज मी तुम्हाला हे सांगणार आहे की मी, आणि खरंच आहे की मी आजपर्यंत एकदाही Live आलेली नाही, एकदाही मी Live केलेलं नाही. कारण म्हणजे त्याचं कारण असं नाही का मला करायचंच नाहीये किंवा मी मुद्दाम आलीच नाही किंवा लाईव्हचं असं काही नसतं, किंवा खूप व्हिडिओ आहेत आपल्या युट्यूबवरती की तुम्ही Live या म्हणजे तुमचा वॉच टाइम कंप्लीट होईल, कारण सबस्क्रायबर तर सहज कंप्लीट होतात, आपण शॉर्ट टाकतो त्याच्यामुळे आपल्याला सबस्क्रायबर मिळतात, पण लॉंग व्हिडिओला वॉच टाइम म्हणजे जे आहे 4000 तासांचा जो क्रायटेरिया आहे युट्यूबचा, तर तो कंप्लीट होत नाही. आणि खरी गोष्ट आहे की तो खरंच म्हणजे रेग्युलर फक्त थोडेफार व्हिडिओ चालून तो कंप्लीट खरंच होत नाही. त्यासाठी Live पण यायलाच पाहिजे असंही म्हणजे हा माझा अनुभव मी तुम्हाला सांगतेय की Live आल्यानंच आपला वॉच टाइम कंप्लीट होतो असंही नाहीये किंवा त्यासाठी यायचं पण नाही असं अजिबात नाही. एक माझ्या मनात अजून पण भीती आहे की Live म्हणजे मी तुम्हाला सांगते का मी अजूनपर्यंत का नाही आली, कारण Live येऊन काय सब्जेक्ट द्यायचा मी अजूनपर्यंत एकदाही ट्राय केलेलं नाहीये Live यायला, किंवा मग काय विषय मांडायचा, काय दाखवायचं, किती लोक येतील, काय होईल, मग अगोदर त्याच्यासाठी कम्युनिटी पोस्ट आपल्याला टाकायला पाहिजे, आपण त्याच टायमिंगला यायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींमुळे आहे ना मी आजपर्यंत कधीच Live आलेली नाहीये खरं तर. आणि मला असं वाटतं का माझ्या चॅनलला Live येण्यानं किंवा न येण्यानं काहीही फरक पडलेला नाहीये, म्हणून हा आजचा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला, कारण मी अजूनपर्यंत Live आलेली नाही. तर मग Live न येता तुम्ही कसं काय तुमचा जो आहे चॅनल तो मॉनिटाईज करू शकता, म्हटलं हे तुमच्यासोबत शेअर करावं. तर मग त्यासाठी माझं असं झालं बरं का, मी चॅनल चालू केला, त्याच्यानंतर मी व्लॉग चालू केले आणि जेव्हा जसा जसा सण येतो त्या पद्धतीचे आपण सगळे व्हिडिओ करतो आणि अपलोड करतो. तर त्याच पद्धतीनं मीही केलं. मी 1000 सबस्क्रायबर माझे कंप्लीट झाले. मी इन्स्टाचे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होण्यासाठी मी इन्स्टाचे व्हिडिओ मी युट्यूबच्या शॉर्टमध्ये टाकत होती, तर त्याच्यानं फायदा होतो बरं का. शॉर्ट व्हिडिओमुळे आपले सबस्क्रायबर नक्कीच वाढतात, पण त्याचा असाही ड्रॉबॅक आहे की तुमच्या शॉर्टमुळे तुम्हाला सबस्क्रायबर मिळतील, पण ते सबस्क्रायबर तुमचे लॉंग व्हिडिओ बघतीलच असं अजिबात नाही.
बरोबर? कारण नाहीच बघत शक्यतो. कारण माझ्या केसमध्ये असं झालेलं आहे की मला ज्यांनी सबस्क्राईब केलंय ना त्यांनी खूप कमी प्रमाणात माझे व्हिडिओ बघितलेले आहेत आणि जे मला अनसबस्क्रायबर आहेत, जे माझे सबस्क्रायबर नाही आहेत, त्यांनी माझे व्हिडिओ जास्त करून बघितलेले आहेत. कारण YT स्टुडिओमध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी दिसतात की कोणती लोक आपला जास्त व्हिडिओ बघतात आणि मग आपण नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करतो किंवा व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवतो. तर हे कोण सांगतं नाही ठेवायला पाहिजे, कोण सांगतं ठेवायला पाहिजे. तर तोही एक मुद्दा मी तुम्हाला सांगते की मी पहिल्यापासून मी झाले किंवा माझ्या साहेबांच्या मोबाईलवरती आता जेंट्स लोकांकडे खूप जास्त कॉन्टॅक्ट असतात. आता आम्ही दोघं पण गव्हर्नमेंट जॉब करतो तर आमच्याकडे भरपूर कॉन्टॅक्ट आहेत. पण ही पण एक गोष्ट आहे की जेवढे आपल्या जवळचे लोक असतात ना त्यांना आपण पुढे जावंसं असं खरंच वाटतं का हो? म्हणजे हा प्रश्न आहेच, कारण ज्यांना आपला व्हिडिओ बघायला आवडतील तेच लोक आपला व्हिडिओ बघणार आहेत. उगाच जबरदस्ती मला सबस्क्राईब करा किंवा माझा व्हिडिओ बघा असं सांगून फार फार तर एकदा दोनदा लोक व्हिडिओ आपला बघतील, नेहमी नेहमी तर नाही बघणार, कारण त्यांना त्या विषयामध्ये इंटरेस्टच नाहीये तर ते व्हिडिओ का बघतील, नाही बघणार. त्याच्यामुळे व्हॉट्सअपला ठेवणं न ठेवणं हाही मुद्दा जरासा वेगळा आहे. पण मी हा विचार करून व्हॉट्सअपच्या स्टेटसला आम्ही दोघं पण व्हिडिओ ठेवत होतो की ज्यांना समजा आपल्या चॅनलवरती जाताच येत नसेल, त्यांना व्हिडिओ बघायचा आहे पण आपल्या चॅनलवरती जाता येत नसेल, त्यांना सबस्क्राईब करता येत नसेल, तर आपल्या व्हॉट्सअपच्या स्टेटसमध्ये डायरेक्ट ओपन केलं का डायरेक्ट आपल्या चॅनलमध्ये जाता येतं. तर त्या थ्रू जर कोणी आपला एखादा व्हिडिओ बघितला, ज्यांना आवडला बघितला, तर मग त्याच्यात वावगं काय आहे किंवा चांगलंच आहे ना, मग आपल्यासाठी पण चांगलं आहे आणि आपण त्यांच्यापर्यंत पोहोचतोय, मग ही चांगली गोष्ट आहे. हा विचार करून आम्ही व्हॉट्सअपच्या स्टेटसला आम्ही व्हिडिओ ठेवत होतो. तर त्याच्यातून मला फायदाच झालाय बरं का, मी असं सांगणार नाही, फायदाच झालाय. जेवढी जवळची लोक आहेत, आता त्यांनी बघितला नाही बघितला मला माहिती नाही, पण आमच्या YT स्टुडिओच्या जे ऑप्शन येतात की कोणी बघितला, तर त्याच्यामध्ये खरंच व्हॉट्सअपच्या स्टेटसमधून खूप जास्त लोकांनी व्हिडिओ बघितलेले आहेत असं आम्हाला ते दिसत होतं. त्याच्यामुळे आम्ही व्हॉट्सअपच्या स्टेटसला व्हिडिओ ठेवत होतो. त्याच्यामुळे जर तुम्ही ठेवून बघा की काय फरक पडतो, YT स्टुडिओमध्ये तो ऑप्शन येतो त्याच्यामध्ये काय फरक पडतो का बघा. आणि जर खरंच स्टेटस ठेवून जर व्हिडिओ बघत असतील तर नक्कीच तुम्ही स्टेटस तुम्हीही ठेवा. आणि असं मी केलं. त्याच्यानंतर मी व्लॉग टाकत होती आणि माझ्या व्हिडिओचं थंबनेल असेल, डिस्क्रिप्शन असेल, टायटल असेल, हे व्हिडिओशी रिलेटेडच मी आजपर्यंत ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे बऱ्यापैकी व्लॉगिंगला सुद्धा माझे थोडेफार चांगले व्ह्यूज आहेत. पण त्याच्यानं माझा 4000 तासांचा क्रायटेरिया अजिबात कंप्लीट होण्यासारखा नव्हता. एवढे चांगले काय मी माझे व्हिडिओ ते चाललेले नाहीत. पण मग माझे व्हिडिओ चालले कुठले?
जे आता 15 दिवसानंतर कोणता सण येणार आहे त्याच्या अगोदर मी व्हिडिओ जे बनवले, मग ते गेल्या वर्षीचे मार्गशीर्ष महिन्यातले असू दे, ते साडी ड्रापिंगचे असू दे, ब्लाऊज पीसचे असू दे, जे कलश सजवायचा आहे ते असू दे, म्हणजे पुढे काय सण येणार आहे त्याच्या अगोदरच तुम्ही 1 महिना 15 दिवस काय व्हिडिओ टाकता, त्या रिलेटेड व्हिडिओ टाकता, तर तेच व्हिडिओ तुमचे जास्त चालतात. तर माझं तेच झालं आणि तेव्हा मी टाकले माझे, तेव्हा पण व्हिडिओ चालले. त्याच्यानंतर मी व्लॉग टाकायला लागली आणि असं मग हळूहळू माझं वॉच टाइम वाढत होता, हळूहळू माझा क्रायटेरिया कंप्लीट होत होता. पण आता माझे 2 महिने राहिले होते ने मला माझं फोकस होता की, आणि माझा वेळेवरती आजपर्यंत एकदाही व्हिडिओ गेलेला नाहीये. माझा 4 दिवसांचा कधी गॅप, कधी 2 दिवसांचा गॅप, कधी 8 दिवसांचा गॅप माझा असं झालेला आहे. त्याच्यामुळं मला तोही जास्त काय मला माझ्या चॅनलवरती फरक पडलेला असं काय वाटत नाही. प्रॉपर आता काय काय लोकांचं प्रॉपर टाकतात, टाइम टू टाइम टाकतात, किंवा मी कधी सकाळी टाकलाय, मी कधी रात्रीच टाकलाय, माझं असंही झालेलं आहे. प्रॉपर सगळं करतात तरी सुद्धा त्यांचे व्हिडिओ व्हायरल जात नाहीत. तर त्याचं कारण हेच आहे की जे ट्रेंडिंग काय आहे ना त्याबद्दल तुम्ही व्हिडिओ बनवा आणि जरी नाही बनवले तरी पण तुमचे व्हिडिओ चालतील. तर त्यासाठी तुम्ही एक गोष्ट अशी पण करा की तुम्ही जे थंबनेल आहे, टायटल आहे, डिस्क्रिप्शन आहे ते एकदम प्रॉपर करा. त्याच्यासाठी कोणतीही सेटिंग मी तुम्हाला सांगणार नाही, कारण मी कधीही कोणत्याही गोष्टीची किंवा आपल्या YT स्टुडिओमध्ये असेल, चॅनलमध्ये असेल, कोणतीही सेटिंग केलेली नाही, त्याचाही काही उपयोग होत नाही. जर व्हिडिओ चालायचा असेल ना तर तो चालतोच. त्याच्यासाठी आपलं छान फिनिशिंग, आपण व्हिडिओ करतो, काय दाखवतो, काय बोलतो किंवा आपल्याला काय मांडायचं आहे त्या गोष्टींकडे जास्त फोकस द्या. तुमचा कंटेंट काय आहे त्याच्याकडे जास्त फोकस करा. तुमचा कंटेंट छान असेल, जो लोकांना आवडणारा असेल, तुमच्या व्हिडिओमधून कोणाला तरी चांगली माहिती पोहोचते असं जर असेल तर 100% तो व्हिडिओ चालणारच चालणार. कारण काहीतरी आपण माहितीचाच व्हिडिओ करतो ना, काहीतरी सांगतो. आता व्लॉगिंगचा विषय वेगळा असतो, त्याच्यामुळे व्लॉगचे चॅनल चालण्यासाठी थोडा जास्त वेळ जातो. पण मग एकदा त्या व्यक्तीची आवड लागली ना का मग नंतर ते व्हिडिओ चालतात, पण त्याच्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागतो. 2 वर्ष झालं, 3 वर्ष झालं, क्वचित लक बाय कोणाचा तरी खूप लवकर चालतो, नाहीतर व्लॉगिंग चॅनल थोडेसे लेट चालतात. पण जर तुमची इन्फॉर्मेटिव्ह जर व्हिडिओ असतील तर ते खूप लवकर चालतील. तर मी तसंच केलं. आता गौरी गणपतीचा सण झाला होता, तर मग त्याच्या अगोदरच 15 दिवस मी गौरीला साडी नेसवण्याचे व्हिडिओ मी टाकले आणि ते इतके छान चालले आणि भरभरून सगळ्यांना ते आवडले, सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला, खूप प्रेम दिलं त्या व्हिडिओंना. आणि जे 10 महिन्यात नाही झालं ते माझं 10 दिवसाच्या आतच माझा सगळा म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये 4000च्या वरती म्हणजे जे वॉच टाइम आहे तो गेला, सबस्क्रायबर भरपूर वाढले आणि असं झालं. त्याच्यामुळे मला हे सांगायचं आहे की Live आल्यानंच वॉच टाइम कंप्लीट होतो असं नाही. तुमचा जर एखादा जरी व्हिडिओ खूप छान चालला, खूप छान पद्धतीनं जर तुम्ही त्याला ठेवला असेल, मांडला असेल, तो लोकांपर्यंत पोहोचवला असेल तर तोही 100% खूप चांगला चालतो आणि एकाच व्हिडिओमध्ये तुमचा ह्या सगळ्या गोष्टींचा सगळा हा क्रायटेरिया आहे तो कंप्लीट होतो. तर हे मला तुम्हाला सांगायचं होतं.
हा, तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही लाईव्ह यायचंच नाही. Live येण्यानं पण वॉच टाइम कंप्लीट होतो, जर तो व्हिडिओ आपण पब्लिक केला वगैरे तर होतो. पण आजपर्यंत माझी अजूनही हिंमत झालेली नाहीये. आणि मग मला असं वाटलं का जर मी लाईव्ह न येता जर माझं वेळेत सगळा क्रायटेरिया कंप्लीट झालेला आहे तर तो तुमच्यासोबत पण शेअर करावा, कारण प्रत्येकाची हिंमत होत नाही लाईव्ह यायला आणि प्रत्येकाला ते कसं यायचं, काय यायचं, काय विषय, मला अजूनही या गोष्टीचा खरंच भीती वाटते समजा किंवा संभ्रम आहे मनामध्ये की लाईव्ह येऊन मी काय विषय मांडू, काय सब्जेक्ट देऊ, काय लाईव्ह दाखवू असं होतं. आणि काय म्हणजे म्हणून मी ते आजपर्यंत केलेलं नाहीये. पण तरी सुद्धा माझे व्हिडिओ छान चालले आणि माझा वेळेत सगळा क्रायटेरिया कंप्लीट झाला आणि तुमचाही हो. फक्त त्यासाठी तुम्ही तुमच्या कंटेंटवरती लक्ष द्या, तुमची जी मेहनत आहे त्याच्यावरती लक्ष द्या आणि तुम्ही छानपैकी थंबनेल, टायटल, डिस्क्रिप्शन छान लिहा. बाकी कोणत्याही फंद्यात असं पडू नका, हे सेटिंग ते सेटिंग किंवा काय. दुसऱ्यांचे व्हिडिओ बघण्या टाइम घालवण्यापेक्षा आपल्या व्हिडिओला अजून छान पद्धतीनं तयार करा आणि मग तो अपलोड करा. नक्कीच तुमचे पण व्हिडिओ व्हायरल जातील आणि तुमचा पण लवकरात लवकर चॅनल मॉनिटाईज होईल लाईव्ह न येता. तर चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हाला अजून काय माहिती हवी आहे तर त्याबद्दल मला तुम्ही प्रश्न विचारा किंवा जर खूप जास्त कमेंट आल्या तर त्याच्यावरही मी व्हिडिओ बनवेल आणि जर तुमच्या कमेंटला पण मी रिप्लाय देईल की तुम्हाला काय प्रॉब्लेम येतोय किंवा काय आहे, तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला तर मग अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.